चला नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील तमाम शेतकरी बांधवांना जय महाराष्ट्र. तर बघा मित्रांनो, उद्या आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये जवळपास एक 35 ते 37 कारवडी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर ह्या ज्या कारवडी बसलेल्या आहेत मित्रांनो, सगळ्या कारवडी गाभण आहेत. ह्याच्यातल्या काही लागवडीच्या आहेत, काही गाभण आहेत. पिशव्या चेक करून ज्या खाली कारवडी आहेत त्यांच्या पिशव्या चेक करून आपल्या शेतकरी मित्रांना देण्यात येतील. ज्या गाभण कारवडी त्या कारवडींचे गर्भ चेक करून देण्यात येतील. तर कारवडी पण पहा मित्रांनो, एकदम स्टँडर्ड क्वालिटीमध्ये या वस्तू विक्रीसाठी उपलब्ध आहेत. सचिन बटणे आहे लोमी. तर कारवडी पहा मित्रांनो, सगळ्या कारवडी दाखवतो. कारवडी बांधायला काही जागा कमी इथं, आणि एकदा संपूर्ण कारवडी बघा, एकदम स्टँडर्ड क्वालिटीचे आहे हे पीस मित्रांनो. उद्या आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध राहतील. प्युअर HF quality. हो दादा, चल चल चल. जे आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायचे असतील त्यांनी डायरेक्टली उद्या आपल्या मार्केटमध्ये दावणीवरती येऊन एकदम खात्रीशीर वस्तू खरेदी करा. तर मित्रांनो, इथं काही बांधलेले आहेत आणि जागा अभावी आपण आपल्या पलीकडच्या घरी म्हणजे आमच्या जुन्या गोठ्यामध्ये पण कारवडी बांधलेल्या आहेत. पिल्लं पहा मित्रांनो, एकदम क्वालिटीच्या स्टँडर्ड टॉप ब्रीडच्या या वस्तू आहे. सगळ्या कारवडी आदत आहेत, पिशव्या चेक करून तुम्हाला दिल्या जातील. लहान साईजमधल्या आणखीन कारवडी आहेत मित्रांनो, तुम्हाला त्या पण दाखवतो. तत्पूर्वी ह्या पहा भरलेल्या किती आहेत आता. गाभण कारवडी जवळपास एक 6 ते 7 कारवडी गाभण आहेत मित्रांनो, 7 कारवडी गाभण आहेत. पीस पहा मित्रांनो, एकदम स्टँडर्ड क्वालिटीमधले आहेत, बच्चे एकदम भारी आहेत. कारवडी पाख्यावर नाही आहेत, पण आता चारा भरपूर आहे, सकाळच्याला राहतील पाख्यावर.
दूध किती देतील पहिल्या रू खाली झालं. मित्रांनो, हे टॉपच्या कारवडी, टॉप ABS Denmark, आपल्या ज्युपिटर WWS अशा अनेक क्वालिटीचे आहेत, अनेक सिमेंटचे आहेत. या कारवडी पहिल्या झोपेला 21, 22, 25 लिटर 100% दूध काढणार म्हणजे काढणार, खात्रीशीर काढणार मित्रांनो, काय अडचण नाही. पिल्ला एकदम क्वालिटी पाहिजे. असे बच्चे आहेत मित्रांनो. एकच मिनिट. हे जे उठलेले कारवडे मित्रांनो जवळपास एक 4-4.5 महिन्याची तपासून आहे. तेच पहा, एकदम लांबी, हाईट बीट, सडा पारुंब्यात सगळ्या गोष्टीत एक नंबर कारवडे मित्रांनो. दीपक कापसे राम राम. राम राम दाजी, राम राम. दादा आम्ही खूप लांबून आलतो, तुम्ही जमून नाही दिले आम्हाला. मुळे डेअरी फार्मा. नाही दादा, जमून नाही द्यायला मग आता तुम्हाला परवडलं तर तुम्ही घेणार ना, आम्हाला परवडलं तर आम्ही देणार ना, याच्यात बळजबरी नाही ना. तुम्ही आमची जर 60ची वस्तू असली आणि तुम्ही 45ला मागितली तर कसं काय देता येईल मुळे डेअरी फार्म? डेअरी फार्म आहे तुमचं स्वतःचं, मग तुम्ही चेष्टा नाही ना करायला पाहिजे. मालाचं मोल झालं म्हणजे देता येतात, आमच्या पण घरच्या नसतात, आम्ही पण शेतकऱ्यांच्या घरूनच माल गोळा करतो. या अशा कारवड्या आहेत मित्रांनो, भरपूर कारवडी आहेत. तुम्हाला तिकडच्या गोठ्यातल्या पण कारवडी दाखवतो. या सगळ्या इथल्या कारवडी बघू शकता. एकदम नमस्कार दादा, खूप छान. स्वप्नील थेटे मनापासून धन्यवाद. स्वप्नील ताटे पाटील.
नमस्कार दादा, नमस्कार. जोडी बोलत होता तुम्ही, सिंगल नाही म्हटले. मग बरोबर आहे ना, जोडीचा व्यवहार चालू असल्यावर जोडच देणार ना. एक तुम्ही समजा आम्हाला जर एखादा कोणी दोन कारवडी मागत असतील आणि तुम्ही जर त्याच्यातली जी भारी ती कारवड मागत असले तर आम्ही दोन वाल्यालाच देणार ना दादा. एक वाल्याला सांगा बरं जोडा फोडून कसं काय द्यायची. समजा एखादा चार कारवडीचा सट मागतोय, एखादा आपला शेतकरी मित्र चार कारवडींचा सट मागते आणि तुम्ही जर त्या चारमधली जर एक कारवड मागत असले तर आम्हाला नाही ना देता येणार दादा. अशा काही गोष्टी. राकेश पटेल, अनिल शेठ, राकेश भैया नमस्कार. दादा उद्या येणार आहेत आम्ही, 30 परत वेळेल का दोन घेणं आहे, भेटून जातील दादा. आणखीन बऱ्याच कारवडी आहेत इकडच्या गोठ्यात, जागा नसल्यामुळे ना काही कारवडी आपण तिकडे बांधलेल्या आहेत. दाखवतो तुम्हाला सगळ्या कारवडी तिकडच्या सुद्धा दाखवतो. दादा 5 महिने 4-5 महिन्याच्या गाभण कालवडींची काय किंमत? आवटे रविराज, रवी दादा हाय. सागर टाकी भरली, मोटर बंद कर. पहा मित्रांनो, क्वालिटीचं माहेरघर आहे. हो दादा, टॉप क्वालिटीचं माहेरघर ओनली अनिल भाऊ वैरागर. लोकेश नवले पाटील, मनापासून धन्यवाद लोकेश दादा. सूरज मोरे, आल्यानंतर कॉल करतो दादा, कॉल घ्या फक्त. नवनाथ गायकवाड पाटील, मी जरी नाही घेतला तर आमचे एकूण 5 जणांचे कॉन्टॅक्ट नंबर आहेत, कोणत्याही एका नंबरवरती तुम्ही कॉल करून खरेदीसाठी येऊ शकता. पहा पीस एकदम भारी पीस आहेत, गाभण पण कारवडे एकदम स्टँडर्ड आहेत, मस्त एकच नंबर क्वालिटीच्या जवळपास 35 कारवडे आहेत मित्रांनो आज गोठ्यामध्ये. नमस्कार दादा, जेवण खूप खूप कर खूप कर. बरं चालतंय दादा, नमस्कार नमस्कार. नाथ खोळा आहे तुमचा. It Shubham, Shubham दादा धन्यवाद. नवनाथ गायकवाड पाटील, बर दादा बर. हाय भाऊ. वैभ्या 11 11, जेवण झालं का? नाही दादा, जेवण करायचं आहे अजून. अनिल शेठचा नाद नाही करायचा बाबा. सलमान पठाण, धन्यवाद शेठ, टॉप क्वालिटी शेठ.
क्वालिटी एकच नंबर आहे दादा. किती वाजेपर्यंत येणं पडेल? काय करा मित्रांनो, इथं आल्याच्यानंतर डायरेक्टली आमच्याकडे आले म्हणजे काय राहतं, आम्हाला 2 रुपये कमी जास्त करून आपल्या शेतकरी मित्रांना माल देता येतो. काही लोक याच्या आणि त्याच्या थ्रोने म्हणल्यावर मग ते काय होतं, आम्हाला माल देता येत नाही मित्रांनो. त्याच्यात भरपूर काही गोष्टी आहेत, सोशल मीडियावर आहे ना बोलता येत नाहीत. डायरेक्ट तुमच्या मार्फत भेटेल तर खूप भारी होईल, कारण एजंट घेतल्यावर त्याला आणखी एक्स्ट्रा पैसे जातात. बघू शकता मित्रांनो, मुळे डेअरी फार्म काय म्हणतात, कारण हे बाजारात येऊन गेलेले आहेत, यांना अनुभव आहे. डायरेक्ट तुमच्यामार्फत भेटले तर खूप भारी होईल, कारण ते लोक घेतल्यावर त्यांना आणखी एक्स्ट्रा पैसे जातात. बरोबर दादा. हाय दादा, बिग फॅन. ओम मालावडे पाटील 182. ओम दादा मनापासून धन्यवाद ओम दादा. स्वर्ग 7794 राम राम. उद्या मार्केटला कारोडी एक नंबर क्वालिटी, एक नंबर क्वालिटी. मयूर कदम पाटील मनापासून धन्यवाद दादा. सध्या किती आहे कालोडी आहे? शुभम दादा सध्या 35 कालोडी आहेत उद्या घोडेगाव मार्केटला आपल्या. हाय दादा हाय. रामदास डमाळे पाटील हाय. किंमत बताव. कारवडी भरपूर आहेत मित्रांनो. ज्या कोणत्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्टली आपल्याकडे काय एखाद्याच्या थ्रोने आले ना मग आम्हाला पण देता येत नाही मित्रांनो, आणि काही गोष्टी बोलता येत नाहीत, त्याच्यामुळं गप्प बसावं लागत नसतं. त्याच्यामुळं ज्यांना कोणाला घ्यायचं त्यांनी डायरेक्ट आमच्याकडे आमच्याशी संपर्क साधा. जरी माझ्याकडून <coughs> कॉल उचलण्यात नाही आला तर जवळपास आमचे 5 जणांचे कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, तुम्ही कुठल्याही एका नंबरवरती कॉल करून खरेदीसाठी येऊ शकता. माल एकदम गॅरंटेड भेटून जाईल मित्रांनो, आणि एकदम खात्रीशीर कारवडी तुम्हाला भेटून जातील. कुठं यायचं दादा? दादा उद्या घोडेगाव बाजार आहे आणि बाजारामध्ये आपली दावण असती. 35 कारवडी उद्या विक्रीसाठी आपल्या आहेत. उद्या आहेत मग घोडेगाव आहे. हो दादा भाऊ, thank you so much. बरं, थार कधी आणायची? सूरज मोरे सांगतो तुम्हाला. आलो नसला ओके.
लागवडीच्या मापची कालवडी काय किंमत जातात दादा? लागवडीच्या कारवडी घेताना तसे 30,000 रुपयापासून 40-45पर्यंत कारवड जाते एकदम टॉपची. अनिल शेठ क्वालिटीचं माहेरघर. सलमान पठाण thank you. शेतमाल दाखवा. बरं चालतंय दादा, दाखवतो. कारवडी दाखव ना आता. बरं चालतंय दादा, दाखवतो. सगळ्या कारवडी दाखवतो सगळ्या या कारवडीत मित्रांनो. उद्याच्याला सगळ्या टॉपच्या आहेत आणि क्वालिटीला एकच नंबर क्वालिटीचे आहेत. सगळे पीस जबरदस्त आहेत. क्वालिटीचं माहेरघर anil sheth Vairagar. धन्यवाद दादा. तिला पाणी प्यायचं बरं, तिला नादच खोळा. सौरभ दादा धन्यवाद दादा. एकच नंबर. हो दादा, माल एकच नंबर असतो आपला. माल एकदम भारी, एकदम स्टँडर्ड क्वालिटीच्या कारवडी आहेत. भाऊ जेवण झालं का? नाही दादा, जेवण करायचं आहे. 2-3 ठिकाणी कारवडी बांधल्यात मित्रांनो. जागा नाही आहे, जाग्यामुळं थोडासा प्रॉब्लेम होतो आहे, जाग्यामुळं थोडासा प्रॉब्लेम होतो आहे. भविष्यात होईल आपलं पण फार्म होईल, त्या टायमाला मस्त नियोजन करू आपण. टॉपच्या हत्यारं. शुभम दादा धन्यवाद. एकच नंबर कालोडे आहेत. हो दादा, कारोडी एकच नंबर असतात आमच्याकडे. हाय दादा, मला 20 कालोडी घ्यायच्या आहेत, 3-4 महिन्याच्या गाभण असलेल्या. हो दादा, भेटून जातील. काय नाव आहे? मिस्टर प्रशांत 3939. भेटून जातील दादा, प्रशांत दादा. कालोडी पायलरू आहेत. हो दादा, आमच्याकडे पायलरूच असतात.
कारवडींचा नादच करायचा नाही. कारवडी पहिल्या झोप्याला जवळपास 22, 24, 26 प्लस चालल्या पाहिजे ना अशा कारवडी राहतात मित्रांनो आमच्या. 30-30 लिटरपर्यंत पहिल्या झोप्याला कारवडींनी दूध दिलेलं आहे. अनिल भाऊ खरंच टॉपचा माल आहे. अनिल भाऊ खरंच टॉपला आहे तुम्ही. केदार कदम नाही दादा, तसं काय नाही. गाभण आहे का कारवडी? हा दादा, ह्या लॉटमध्ये आहे ना जवळपास एक 7 कारवडी गाभण आहेत. 7 कारवडी गाभण आहेत. दादा बिग फॅन किंग खराब. धन्यवाद दादा. याला आपण किंमत कमेंटमध्ये नाही सांगत का दादा? गणेश कनसे पाटील, यूट्यूबला आपलं चॅनल आहे आणि त्या चॅनलवरती आहे ना आम्ही दिलेल्या कारवडींचा लाईव्ह व्यवहार आणि कारवडी काय रेंजने दिल्या ही संपूर्ण माहिती आपल्या शेतकरी मित्रांना टाकत असतो. फक्त थोड्याशा वेळेअभावी आहे ना थोडेसे व्हिडिओ बनवायला वेळ भेटत नाही म्हणून मित्रांनो व्हिडिओ टाकत नाही यूट्यूबला. नाही तर भरपूर आपले भरपूर व्हिडिओ आहेत, 5-6 असे व्हिडिओ असतील यूट्यूबला, संपूर्ण व्हिडिओ बघू शकता तुम्ही. तर त्याच्यात कोणत्या कारवडी काय रेंजने जातात, कुठं दिलेलं आहे, शेतकऱ्यांनी आपल्या शेतकरी मित्रांचं नाव, सगळ्या गोष्टी सांगतो मित्रांनो. आणि आता आपले व्हिडिओ रोजचे रोज रेग्युलर येत जातील मित्रांनो, काय अडचण नाही. नाथखोळा आहे, कालवडी आहेत, रेंज काय आहे भाऊ? तर मित्रांनो आपला जुना गोठ आहे पलीकडं, तो सुद्धा दाखवतो. जुना म्हणजे आता आणखीन 2 ठिकाणी कालवडी बांधलेल्या, ज्या लहान साईजच्या कारवडी आहेत ना मित्रांनो भाऊ, ज्या लहान साईजच्या कारवडी आहेत ना ते इथं बांधलेले. सागर यांना उठव बरं, दावा होता ना त्याचं. हो, एकदम ब्रँडेड पिल्लं आहे. हे आपलं जुनं घर आहे मित्रांनो. हे असे एकदम टॉपचे पिल्लं आहेत. उठ.
बघू शकता ह्या अशा कारवड्या आहेत मित्रांनो. उद्या सगळ्या कारवड्या आपल्या घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी उपलब्ध राहतील. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी डायरेक्टली उद्या मार्केटमध्ये येऊन, डायरेक्टली आमच्याकडे येऊन एकच नंबर क्वालिटीच्या या वस्तू खरेदी करू शकता. बघू शकता मित्रांनो, तुम्हाला मी सांगत आलेलो आहे, डायरेक्टली आमच्याकडे आले तर तुमचा त्या गोष्टीमध्ये फायदा होईल. एखाद्याच्या थ्रूने आले तर थोड्याशा थोड्याशा म्हणजे भरपूर फरक पडेल व्यवहारात. इथं पण जवळपास एक 10 ते 12 कारवडी मित्रांनो लहान साईजमधल्या बांधलेल्या आहेत आणि पलीकडं पण बऱ्याच आहेत. आता इथं जागे अभावी आहे ना, काही कारवडी आपण मालकांच्याच घरी ठेवलेल्या आहेत, ते उद्या सांगितलेल्या आहेत. ज्यांच्या आपण कारवडी खरेदी केलेल्या आहेत ना. मिस्टर प्रशांत, मिस्टर प्रशांत दादा, मी तुमच्याकडून 2 कालवडी आणलेल्या आहेत, व्यायला झाल्यावर विकले 3,11,000ला. तुमची क्वालिटी एकच नंबर आहे. प्रशांत दादा मनापासून धन्यवाद दादा. तुम्हाला मांडीवरच्या गाया भेटतील. कारवडनाथ वस्तू अनिल शेठ नेमशे पाटील मनापासून धन्यवाद. तर बघितलं मित्रांनो, सगळ्या कारवडी दाखवल्या तुम्हाला. भाऊ आता सध्या पूर्ण किती कालवडी आहेत? भाऊ गाय नसतात आपल्याकडे, फक्त कारवडे असतात. आणि आता सध्या लाईव्ह एक 35 कारवडे आमच्या गोठ्यामध्ये विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तर आता या सगळ्या कारवडी उद्या घोडेगाव मार्केटमध्ये विक्रीसाठी राहतील. तर ज्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील ना, त्यांनी डायरेक्टली आमच्याकडं येऊन एकदम खात्रीशीर वस्तू तुमच्या मनपसंतीने खरेदी करा. समोर व्यवहाराचं काय, व्यवहार समोर असल्यावर होतं मित्रांनो मागं पुढं. रेंज दादा एकच नंबर आहे. हो दादा धन्यवाद. सार्थक केस एक नंबर कालवडे. अरुण ठोसर, अरुण ठोसर मनापासून धन्यवाद दादा. प्रतीक शिरसाट हाय हाय दादा हाय.
शॉर्टेड सिमन असतात का? हो दादा, असतात. तर चला मित्रांनो, आता उशीर पण झालेला आहे, जेवण करायचं आहे. जे आपल्या कोणत्या शेतकरी मित्रांना खरोखर कारवडी घ्यायच्या असतील त्यांच्यापर्यंत हा आपला व्हिडिओ शेअर करा. देऊन टाकू आपण आपल्या मित्रांना डायरेक्टली. आमच्याकडे आल्याच्या नंतर मित्रांनो हिशोबच असतो, मग इतर कोणाच्या थ्रोने जर आले तर मग थोडशा थोडशा म्हणजे भरपूर फरक पडतो मित्रांनो. मग त्याच्यामुळं काय होतं, कधी कधी व्यवहार पण होत नाही. कालवड घ्यायची असेल तर कुठे यावं लागेल मित्रांनो? गुरुवारी आपल्या गोठ्यामध्ये दर गुरुवारी आपल्या गोठ्यामध्ये 30, 35, 40 कारवडी विक्रीसाठी उपलब्ध असतात, ते पण दुपारी 2च्या नंतर. आणि राहिली गोष्ट बाजार, तर लोणी मार्केटमध्ये, घोडेगाव मार्केटमध्ये आमच्या दर बुधवारी एक 25-30 कारवडी विक्रीसाठी उपलब्ध राहतात. मग ज्या आपल्या शेतकरी मित्रांना खरेदी करायच्या असतील त्यांनी त्यांच्या सोयीनुसार जिथे घ्यायच्या तिथे. आपण बाजार रेंजपेक्षा कसं आपल्या घरी आम्हाला पण भाडं थोडं नसतं, बाकीच्या काही गोष्टी नसतात, आम्ही 2-5 हजार रुपयांनी वस्तू स्वस्तच देतो. तर मग ज्यांना कोणाला खरेदी करायच्या असतील तर त्यांनी घरी आलेलं केव्हाही चांगलं 10-15 हजार रुपयांनी स्वस्त जोडा आम्ही आपल्या शेतकरी मित्रांना आमच्या फार्ममध्ये देऊन टाकतो. तर चला मित्रांनो, या उद्या तरी पण बाजारात जरी आले आणि डायरेक्ट आमच्याकडे आले तरी पण आम्ही जशा घरी स्वस्त देतो तशाच बाजारात पण स्वस्त देणार मित्रांनो, काय प्रॉब्लेम नाही. पण दुसऱ्या कोणाच्या थ्रूने आले तर मग काही गोष्टी आम्हाला पण नाही बोलता येत, मग तुम्ही तुमच्या पद्धतीने बघायचं. दादा आम्ही सातारावरून येणार आहे, किंमत सांगा ना अंदाजे. चालतंय दादा, या समोर आल्याच्या नंतर देऊ तुम्हाला कमी जास्त करून. तर चला मित्रांनो, 9:45 वाजले, जेवण नाही केलं, तुम्ही पण जेवण करा. जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भीम.